नमस्कार, मी नीलम स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलवरती. तर तर गर्भावस्थेचा जो काळ आहे, हा जो पिरियड आहे, तो प्रत्येक महिलेला असं वाटत असतं की सुखद आणि आनंददायी असा हा प्रवास असावा आणि त्यामुळेच गर्भावस्थेमध्ये महिलेने प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे. तर आज या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाच्या अशा गोष्टीवरतीच बोलणार आहोत, ते म्हणजे गर्भावस्थेमध्ये महिलांनी नक्की कशा प्रकारचे कपडे वेअर करायचे म्हणजे त्या कम्फर्ट झोनमध्ये राहतील आणि त्यांचा प्रवास आनंददायी आणि सुखद होईल. चला तर मग पाहूयात. आता पहिल्यांदा तर प्रेग्नन्सीमध्ये महिलांनी कपड्यांची निवड करताना नक्कीच विचार केला पाहिजे. प्रेग्नन्सीमध्ये महिला तीन सीझनमधून जाते, रेनी सीझन, समर, विंटर ह्या तिन्ही सीझनमधून जाते. तर तिचे कपडे सीझननुसार कसे असावेत तेही आपण पाहणार आहोत. उन्हाळ्यामध्ये तुमचे कपडे कॉटनचेच असावेत, सुती कपडे असावेत आणि तुमच्या कॉटनच्या कपड्यामुळे, सुती कपड्यांमुळे तुमच्या शरीराला थंडावा मिळतो आणि थंडीमध्ये तुम्ही वुलनचेच कपडे वापरायचे आहेत आणि हिवाळ्यामध्ये तुम्ही कोरडे होणारे असे कपडे वापरले पाहिजेत. त्या अगोदर एक सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट, तुम्हाला जर तुमचं बेबी सुंदर, सुदृढ, तेजस्वी आणि सद्गुणांनी परिपूर्ण असं हवं असेल, येस हे पॉसिबल आहे. आणि त्यासाठी मी तुम्हाला माझा एक एक्सपिरियन्स शेअर करते. माझ्या टायमिंगमध्ये मी बालाजी तांबेंचं हे गर्भसंस्कार म्हणून पुस्तक होतं, ते मी रीड केलं होतं आणि त्या पुस्तकाचे छान इफेक्ट्स पडतात आपल्या माइंडवरती, आपलं माइंड फ्रेश राहतं आणि त्याच्यामुळं आपलं बेबी आपल्याशी फिजिकल आणि मेंटली कनेक्ट असल्यामुळं आपल्या बेबीवरतीही हंड्रेड पर्सेंट त्याचे इफेक्ट होत असतात. त्यामुळे असं गर्भसंस्कार हे पुस्तक जर आपण वाचलं तर त्याचे फायदे आपल्या बेबीला होतात. आता महिलांनी नक्की कसे कपडे घालावेत त्यामुळे त्यांना त्यांचा हा जो काळ आहे तो आनंददायी, आरामदायक आणि सुखद असा ठरेल आणि त्यांची ही जर्नी एक हॅपी जर्नी म्हणून ठरेल. तर महिलांनी जे कपडे आपल्या शरीराला बांधले जातात, नाडीचे कपडे, इलॅस्टिकचे कपडे जे पॅक बसतात, घट्ट बसतात आणि त्याच्यामध्ये आपला डिस्कम्फर्ट होतो, आपली चिडचिड देखील होऊ शकते, असे कपडे महिलांनी वापरायचे नाहीत, असे कपडे टाळायचे आहेत. तर या ठिकाणी व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत आहात अशा प्रकारचे कपडे महिलांनी वापरले पाहिजेत. जर तुम्हाला स्टायलिश कुर्ती घ्यायची असेल किंवा तुम्हाला स्टायलिश टॉप जर घालायचा असेल, तुम्ही ऑफिसला जात असाल तर अशा प्रकारचे टॉप्स तुम्ही वेअर करू शकता किंवा अशा प्रकारचे कुर्तीज, एकदम फ्रिलवाले कुर्तीज, लूज कुर्तीज आहेत पण एकदम छान अट्रॅक्टिव्ह दिसतात अशा कुर्तीज, त्या तुम्ही वापरू शकता. आणि या काळामध्ये आपली तब्येत किती जरी वाढली तरी अशा प्रकारच्या कपड्यांमुळे आपल्याला डिस्कम्फर्टही येत नाही आणि आपली चिडचिडसुद्धा होत नाही. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कपडे निवडताना आपल्या कपड्यांचा कलर हा फ्रेशच असला पाहिजे. फ्रेश कलरचे कपडे तुम्ही घातले पाहिजे, त्यामुळे तुमचं मेंटल हेल्थ पण चांगलं राहतं राहतं आणि ते सगळे इफेक्ट आपल्या बेबीवरती होत असतात आणि आपण हॅपी, आनंदी असं राहतो. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारचे अनेक व्हिडिओज आपल्या चॅनलवरती आहेत जे तुम्हाला हेल्पफुल ठरतील, त्यामुळं नक्कीच आपला चॅनल एकदा एकदा चेक करा.